नमस्कार, ParamparikRecipes Marathi तुमचं स्वागत आहे. तर आज आपण आषाढी स्पेशल उपवासात झटपट तयार होणारा साबुदाणा आलू पराठा बनवणार आहोत. कोणतंही भिजवण नको, म्हणजेच साबुदाणा न भिजवता आज आपण आलू पराठा बनवणार आहोत, तेही अगदी झटपट तयार होणारा. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक तर नक्कीच करा. चला तर आता सुरुवात करूयात recipe ला. तर साबुदाणा न भिजवता आज आपण आलू पराठा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी हा एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. तर तुम्हाला प्रमाण सांगायचं म्हणलं तर एक वाटीमध्ये तुम्ही साधारण सात ते आठ आलू पराठा बनवू शकता. त्याच्यामुळे मी इथे ही एक वाटी घेतलेली आहे, त्यामुळे तुम्हाला योग्य ते प्रमाण समजेल. तर आता आपण हा साबुदाणा भाजून घेणार आहोत. तर इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, यामध्ये आता आपण हा साबुदाणा ॲड करूयात. तर आता मीडियम फ्लेमवर आपण हा जो साबुदाणा आहे तो भाजून घेणार आहोत. मीडियम फ्लेमवर हा साबुदाणा शक्यतो एक तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे हा छान असा फुलतो. यामुळे साबुदाणा हा वातळही होत नाही. जसे खिचडीही वातळ होते तसा हा साबुदाणा जर भाजून घेतला तर तो आपल्याला पचायलाही हलका होतो, त्यामुळे तो अजिबात वातळ होत नाही. तर साधारण एक तीन ते चार मिनटं झालेले आहेत. साबुदाणा हा आपण छान असा भाजून घेतलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता हा जो साबुदाणा आहे हा आपण फॅनखाली छान असा थंड करून घेणार आहोत. त्यानंतर आपण हा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळे हा शक्यतो पूर्णपणे थंड होऊन देऊ द्या. तर इथे तुम्ही बघू शकता साबुदाणा हा आपण पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे, छान असा फुललेला आहे साबुदाणा. आता आपण हा मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी हा मिक्सरचा छोटा भांडा वापरणार आहे. यामध्ये आपण दोन स्टेपमध्ये हे बारीक करून घेणार आहोत. छोटं भांडं यासाठी वापरलेलं आहे कारण यामध्ये छान अशी एकदम फाईन जी पावडर तयार होते, त्यामुळे हे आपण भांडं वापरणार आहोत. तर यामध्ये आता आपण ॲड करूयात. तर हे मिक्सरचं आपण छोटं भांडं यासाठी वापरलेलं आहे. याचं दुसरं कारण म्हणजे तुम्ही ते बघू शकता इथं एकदम बारीक अशी पावडर बनलेली आहे, त्यामुळे आपल्याला ही हे जे पीठ आहे हे आपल्याला चाळायचीही गरज नाही. इथं तुम्ही बघू शकता. आता हे आपण एका इथं मी परात घेतलेली आहे, यामध्ये आता हे सर्व आपण ॲड करूयात. एकदम छान अशी बारीक पावडर बनलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. तर आता हा राहिलेला जो साबुदाणा आहे हाही आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात.
तर आता हेही साबुदाण्याचं पीठ आपण वाटून घेतलेलं आहे. आता हे या परातीमध्ये ॲड करूयात. तर या पिठामधलं आता दोन ते तीन चमचे पीठ आपण काढून घेऊयात, कारण हे आपल्याला पराठा बनवताना लागणार आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊयात. तर आता यामध्ये आपण ॲड करणार आहोत, इथे मी हे दोन बटाटे उकडून हे अशा प्रकारे किसून घेतलेले आहेत. आता हे आपण यामध्ये ॲड करूयात. तुम्ही बटाट्याचे प्रमाण वाढवू शकता, म्हणजे मी इथे एक व दोन बटाटे घेतलेले आहेत, तुम्ही तीनही घेऊ शकता. तर आता यामध्ये आपण मिरचीचा जो ठेचा असतो तो ॲड करणार आहोत. तर इथे मी हे दोन चमचे मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, तो आपण यामध्ये ॲड करूयात. तिखटाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. चवीनुसार मीठ ॲड करूयात. अगदी साधी सोपी recipe आहे, तुम्ही तर बघितलंच असेल. खूपच कमी साहित्यामध्ये तुम्ही छान असा झटपट हा आलू पराठा बनवू शकता. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. सुरुवातीलाच यामध्ये पाणी ॲड करायचं नाही आहे, हे सर्व एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच लागेल तसं पाणी ॲड करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर इथे पाण्याचं प्रमाण सांगितलं तर इथे आपण हा एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, तर त्यासाठी मला इथे पाऊण वाटी पाणी लागलेलं आहे. तर आपल्याला छान असं हे पीठ तयार झालेलं आहे, तुम्ही ते बघू शकता. असं छान असा एकदम गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण हा साधारण एक पाच मिनटं बाजूला ठेवून देऊयात. तर साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहेत. आता आपण हा पराठा लाटून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी हा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. आता हा आपण हातावर थोडासा मळून घेऊयात. एकदम थोडासा इथे मी हा तेलाचा हात लावून घेत आहे. छान असा हातावर मळून घेतल्यानंतर आता आपण सुरुवातीला जे पीठ थोडंसं बाजूला काढून ठेवलेलं होतं सुक्कं पीठ, ते आता आपण या पोलपाटवर थोडंसं ॲड करूयात, जेणेकरून हा जो पराठा आहे, जेणेकरून हे जे पीठ आहे ते पोलपाटला चिकटणार नाही. आता आपण हा पराठा लाटून घेऊयात. अशा प्रकारे हलक्या हाताने हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर इथे हा आपला पराठा लाटून झालेला आहे. आता याला आपण छान असा गोल आकार देणार आहोत. तर त्यासाठी मी ते डबा घेतलेला आहे, तुम्ही डब्याचं झाकणही घेऊ शकता. आता याला आपण आकार देऊन घेऊयात व याच्या ज्या कडा आहेत त्या काढून घेणार आहोत. तर इथे मी हा पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनही तेल लावून ग्रीस करून घ्यायचा आहे. आता यावर हा पराठा ॲड करूयात. मीडियम फ्लेमवरच हा आपण पराठा छान असा खरपूस भाजून घेणार आहोत.
तर हा पराठा आता उलटून घेऊयात व दोन्ही साईडने छान असा खरपूस भाजून घेऊयात. तुम्ही याला तेलही लावू शकता किंवा तूपही लावू शकता. तर हा पराठा एकदम तयार आहे. दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेतलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. मग चला तर आता अशा प्रकारे मी तुम्हाला आणखीन एक पराठा बनवून दाखवते. तर अशा प्रकारे एक छोटासा गोळा घेऊन हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे. तर याला आपण आकार देण्यासाठी इथे आपण हा डब्याचा वापर करत आहोत. तर याच्या या कडा हा काढून घ्यायच्या आहेत. आता आपण हा छान असा खरपूस भाजून घेऊयात. तर भाज भाजण्याच्या आधी तेल तवा जो पॅन तुम्ही वापराल तो छान असा तेल लावून ग्रीस करून घ्या. आता आपण हा दोन्ही साईडनी खरपूस भाजून घेऊयात. किती मस्त फुललेला आहे पराठा, तुम्ही इथे बघू शकता. अगदी परफेक्ट प्रमाणात आपण सर्व साहित्य घेऊन हा आलू पराठा बनवलेला आहे. एकदम मस्त असा हा आलू पराठा बनलेला आहे. चला तर आता आपण हा काढून घेऊयात एका प्लेटमध्ये व अशा प्रकारे सर्व आलू पराठा बनवून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण आज आषाढी स्पेशल अगदी साबुदाणा न भिजवता, कोणतंही भिजवण नाही तरीही एकदम झटपट तयार होणारा हा साबुदाणा आलू पराठा बनवलेला आहे. तर तुम्हाला जर recipe आवडली असल्यास एक लाईक जरूर करा, त्यामुळे मलाही प्रोत्साहन मिळतं तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीज बनवून दाखवण्यासाठी. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायलाही विसरू नका. माझी recipe बघितल्याबद्दल धन्यवाद.